महापालिकेच्या वीजबिल घोटाळ्यावर पंधरा दिवसात एस I T, लोकायुक्तांची सूचना. महापालिकेच्या वीज बिलातील पाच कोटी ब्याण्णव लाख रुपयांच्या घोटाळ्याची लोकायुक्तांसमोर शुक्रवारी सुनावणी झाली. येत्या पंधरा दिवसात एस I T विशेष तपास पथक नियुक्त करून चौकशीचा अहवाल नऊ मेपर्यंत सादर करण्याचे आदेश देण्यात आले. दोन वर्षापूर्वी महापालिकेच्या वीज बिलातील घोटाळा उघडकीस आला. सुरुवातीला एक कोटी एकोणतीस लाख रुपयांचा घोटाळा समोर आला. त्यानंतर महापालिकेकडून वीज बिलांचे लेखापरीक्षण करण्यात आले. त्यातून पाच कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आला. पाच वर्षातील या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे. आता हा घोटाळा दहा कोटींच्या वर जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. महापालिकेने महावितरण कंपनीला वीज बिलापोटी दिलेल्या धनादेशावर खाजगी ग्राहकांची बिले भरण्यात आली. त्यानंतरही महापालिकेला थकबाकीची बिले आली, पण महापालिकेच्या लेखा विद्युत विभागाने शहानिशा न करता थ थकबाकीसह बिले अदा केली. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर विद्युत लेखा विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले होते. तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस यांनी अकरा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या खातेनिहाय चौकशीचे आदेश दिले. महापालिकेने महावितरणाविरोधात पोलिसात तक्रार दिलेली आहे. त्यानंतरही महापालिकेचे सहा कोटी वसूल झाले नव्हते. शिवाय दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईला टाळाटाळ सुरू आहे. नागरिक जागृती मंचचे सका सतीश साकळकर, सामाजिक कार्यकर्ते बी the Barve, जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर यांच्यासह काहींनी वीजबिल घोटाळ्याच्या चौकशीकडे लोकायुक्तांकडे तक्रार केली होती. त्यावर अनेकदा सुनावणी होऊन लोकायुक्तांनी एस I T नियुक्त करण्याचे आदेश दिले. मात्र त्यांनी दिलेले आदेश अधिवेशनात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या तारांकित प्रश्नावरील शासन आदेश यांना बेदखल करण्यात आले. त्यामुळे आठ दिवसात होणारी एस I T चौकशी आता आठ महिने झाले तरी ठप्प होती. शुक्रवारी या प्रकरणी पुन्हा सुनावणी झाली. त्यावेळी पोलीस महासंचालक कार्यालयातील अधीक्षक समीर शेख, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, तक्रारदार सतीश साखळकर, तानाजी रुईकर, ॲडव्होकेट ओंकार वांगीकर, गजानन साळुंखे, आनंद देसाई, सुरेश साखळकर आदी उपस्थित होते. लोकायुक्तांनी पोलीस महासंचालक कार्यालय तातडीने एस I T नियुक्त करण्याचे आदेश दिले. शेख यांनी याबाबत कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. Bureau report, S B N Marathi, Sangli.